बांगलादेशमध्ये हिंदूंवर झालेल्या अन्याय अत्याचाराविरोधात धुळ्यामध्ये हिंदू समाज एकवटला असून सकल हिंदू समाजाच्या वतीनं मोर्चा काढण्यात आला. आज धुळे बंदला जिल्हाभरात संमिश्र असा प्रतिसाद दिसून येतोय. यावेळी शहरातील व्यापारी बांधवांनी देखील आपापली प्रतिष्ठाने बंद ठेवत मोर्चामध्ये सहभागी झाले होते. महाराणा प्रताप पुतळ्यापासून निघालेल्या या मोर्चामध्ये हजारोंच्या संख्येनं हिंदू समाज बांधव सहभागी झाले होते. जय भवानी, जय शिवाजी, भारत माता की जय, वंदे मातरम आदींच्या घोषणाबाजीत मोर्चा मार्गस्थ झाला.
सगळ्यांनी सामील म्हणायचे. बसतात काय? बसतात काय? बसतात काय? अभी नहीं तो, अभी नहीं तो. भारत माता की वंदे.
पोलीस प्रशासनानं केलेल्या योग्य नियोजनामुळे धुळ्यातील मोर्चा शांततेत पार पडला. यावेळी बांगलादेशमधील हिंसा रोखण्यासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावरून प्रयत्न केले जावे अशी मागणी करण्यात आली.
धुळ्यात आज निषेध मोर्चा काढण्यात येतोय. अतिशय शांततेने हा मोर्चा पार पडला. गेल्या 15 दिवसापासून बांगलादेशमध्ये ज्या घडामोडी होत आहेत, तो त्यांचा अंतर्गत विषय जरी असला तरी तिथं हिंदू समाजाचा आणि अल्पसंख्याक समाजाचा कुठलाही संबंध न येता त्यांना टार्गेट केलं जात आहे. त्यांच्या इस्टेटी लुटल्या जात आहेत, आया बहिणींवर बलात्कार होतो आहे, उद्ध्वस्त केलं जात आहे. त्यांचा दोष काय? तर ते हिंदू धर्माचे आहेत. आणि जर कधी असं होत असेल तर भारतातला हिंदू समाज स्वस्थ बसणार नाही. साहजिकच प्रचंड आक्रोश आहेत भारतात. आणि म्हणून आमची सगळ्यांची मागणी आहे, प्रशासनाने आंतरराष्ट्रीय दबाव आणून नवीन जे सरकार बसलेले आहेत त्याला भाग पाडायला पाहिजे की हिंदूने अल्पसंख्याकांना संरक्षण द्या, नाही तर हा उद्रेक भारत उपखंडात प्रचंड मोठ्या प्रमाणात होईल आणि त्याचा परिणाम अतिशय भयावह होईल. आणि म्हणून या निमित्ताने सगळ्या हिंदू समाजालाही आवाहन आहे, जागे व्हा. गजवाए हिंद हे स्वप्न बघणाऱ्या अतिरेकी आणि अतिशय जहाल विचार असणारे लोक, त्यांना गजवाए हिंद करायचं आहे आणि म्हणून हळूहळू भारता आजूबाजूचे सगळे देश ते टार्गेट करतायत आणि शेवटचं टार्गेट भारत असणार आहे. आणि या भारताला वाचवायचं आणि सगळं सक्षमपणे उभं करायचं काम या भारतातील हिंदू समाजाचं आहे. जागे व्हा, तुम्हाला त्या पद्धतीचे सूचना देण्यात येत आहे. भारतात त्या पद्धतीचं ध्रुवीकरण होत आहे, जागे व्हा.
बांगलादेशमध्ये झालेल्या सत्ता परिवर्तनानंतर बांगलादेशातील हिंदूंवर अत्याचार झाल्याचे व्हिडिओ व्हायरल होत आहेत. बांगलादेशातील हिंदूंवर झालेले अन्याय अत्याचार विरोधात संपूर्ण भारतभरात मोर्चा काढण्यात आला, बंदची हाक देण्यात आली. त्याच माध्यमातून धुळ्यात देखील सकल हिंदू समाजाच्या वतीनं धुळे जिल्हा बंदची हाक देत मोर्चा काढण्यात आला. महाराणा प्रताप चौकातून निघालेला हा मोर्चा फुलवाला चौक मार्गे आग्रा रोड, JB road, नवीन मनपा चौकातून जिल्हाधिकाऱ्यांना मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. तर दुसरीकडे साक्री तालुक्यात देखील बांगलादेशमध्ये होत असलेल्या अल्पसंख्याक बांधवांवर होणाऱ्या हिंसाचाराविरोधात कडकडीत बंद पाळण्यात आल्याचं बघायला मिळालं. यावेळी शांततापूर्ण वातावरणात मोर्चा देखील काढण्यात आला होता. यावेळी प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. हिंदू समाजावर झालेला अन्याय सहन केला जाणार नाही असा इशाराच धुळ्यातील या मोर्चाच्या माध्यमातून धुळेकरांकडून देण्यात आलाय. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. शिरपूर तालुक्यातील होळनांथे येथील सर्पमित्र मुख्तार अब्बास फकीर यांनी दोन वेगवेगळ्या ठिकाणाहून जवळपास 8 ते 10 फुटाचे दोन अजगर पकडून त्यांना मूळ अधिवासात सोडून जीवनदान दिलंय. यामुळे सर्पमित्र मुख्तार फकीर यांचं परिसरातून कौतुक केलं जात आहे. होळनांथे येथील बाळूसिंग राजपूत यांच्या गोडाऊनमध्ये जवळपास 8 ते 9 फुटाचा अजगर आढळून आला. याबाबत त्यांनी सर्पमित्राला कळवले असता सर्पमित्रानं अजगर ताब्यात घेतला. याच दिवशी सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास नागेश्वर बंगला येथील जगदीश राठोड यांच्या मालकीचे JP industries या लघु उद्योग प्रकल्पाजवळ येथील कर्मचाऱ्यांना भला मोठा अजगर दिसून आला. याबाबत जगदीश राठोड यांनी सर्पमित्र मुख्तार फकीर यांना कळवले असता सर्पमित्र आपल्या कौशल्यानं अजगरास ताब्यात घेतलं. याबाबत वन विभागाला कळवून सर्पमित्रानं या दोघंही अजगरांना मूळ अधिवासात सोडलंय. मात्र मुख्तार फकीर यांच्या या कामगिरीचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे.
योगेश पाटील, Maza Maharashtra News, शिरपूर. राज्य सरकारनं सुरू केलेल्या आणि अत्यंत लोकप्रिय होत असलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरण्यासाठी महिला भगिनींनी 16 ऑगस्टला धुळे शहरातील पोस्ट ऑफिस कार्यालयामध्ये मोठी गर्दी केल्याचं बघायला मिळालं. काही महिलांच्या खात्यामध्ये या योजनेच्या 2 महिन्यांचे एकूण 3000 रुपये जमा झाल्यानं महिलांचा या योजनेवरील विश्वास घट्ट झालाय. यामुळे आपल्यालाही या योजनेचा लाभ मिळावा यासाठी मोठ्या संख्येनं महिला या योजनेसाठी अर्ज भरतायत. यासाठीच पोस्ट ऑफिस कार्यालयात महिलांची लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरून देण्यासाठी मोठी गर्दी पाहायला मिळते.
काय एवढं पुढे काय करता काय माहिती.
या योजनेअंतर्गत ज्या आपल्या लाडक्या महिला आहेत, भगिनी ज्या आहेत, त्यांच्या खात्यामध्ये महिन्याला 1500 रुपये जे आपल्या सरकारने जमा केलेले आहे, आज त्याचा पहिला हप्ता म्हणजे 2 महिन्याचे 3000 रुपये आज प्रत्येक महिलेच्या अकाउंटमध्ये जमा झालेले आहे. आणि आता आज त्याचा आम्ही भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या वतीने त्या आमच्या लाडक्या भगिनींचा सत्कार करायला इथे आलेलो आहे. इथे खूप मोठ्या प्रमाणात आम्हाला मुस्लिम भगिनी भेटलेल्या आहे आणि त्या ह्या योजनेचा खूप असं छान त्यांनी स्वागत केलेलं आहे. खूप खुश आहेत की आज रक्षाबंधनाच्या 1-2 दिवस आधी आमच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले आहे आणि त्यांनी सरकारचे धन्यवाद मानलेले आहेत. तर महायुती सरकार पहिल्यापासून जसं महिलांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिलेले आहे, तसेच आज महिलांचा विचार करून त्यांनी महिन्याला जे 15,000 रुपये आपल्या महिलांच्या अकाउंटला जमा केलेले आहेत, त्याच्यासाठी आम्ही भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा धुळे महानगराच्या वतीने सरकारचे आणि
या गर्दीच्या ठिकाणी भाजप महिला मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांनी भेट देऊन महिलांना गुलाब पुष्प देत त्यांचं स्वागत केलं. लाभार्थी महिलांनी या योजनेबद्दल समाधान व्यक्त करत पदाधिकाऱ्यांना धन्यवाद दिले. तसेच मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांचे देखील आभार मानलेत. रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.
महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या संदर्भात मराठा समाजाला आरक्षणापासून झुलवत ठेवणाऱ्या सत्ताधारी आणि विरोधी पक्षाच्या दोनही नेत्यांच्या भूमिकेमुळे नाराज झालेल्या मराठा समाज आणि संघर्ष योद्धा म्हणून ओळख निर्माण झालेल्या मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला आरक्षणासंदर्भात वेळोवेळी अल्टिमेटम दिले, मात्र तरीही याकडे लक्ष दिलं जात नसल्यानं आता मनोज जरांगे पाटील यांनी निवडणुकांच्या मैदानात उतरण्याची तयारी सुरू करण्याचं आवाहन सकल मराठा समाजाला केलंय. धुळे शहर, धुळे ग्रामीण, साक्री, शिंदखेडा आणि शिरपूर या 5 विधानसभा मतदारसंघांमधून सकल मराठा समाजाच्या वतीनं उमेदवारी करण्यासाठी इच्छुक असलेल्यांनी सकल मराठा समाज पदाधिकाऱ्यांना संपर्क करावा असं आवाहन नुकत्याच पार पडलेल्या पत्रकार परिषदेदरम्यान मराठा समाज बांधवांकडून करण्यात आलंय.
सकल मराठा समाज धुळे आज आम्ही पत्रकार परिषद आयोजित केली होती. पत्रकार परिषदेचा उद्देश आमचे नेते मराठा योद्धा जरांगे पाटील यांनी सांगितलं आहे की आपल्याला 288 विधानसभेच्या जागा या लढवायच्या आहेत, तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्याची तयारी झाली पाहिजे आणि इथून ती माहिती संकलित करून अंतरवाली सराटीला 29 तारखेच्या आत आम्हाला सादर करायची आणि म्हणून आम्ही आज पत्रकार परिषद घेतली. आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये मराठा समाजाची भूमिका, आम्हाला फक्त आरक्षण याच्यासाठी राजकारणात उतरायचं आहे, आमचा राजकीय कोणता हेतू नाही. आणि मनोज जरांगे पाटलांनी सांगितलं आहे की मराठा, धनगर, लिंगायत असेल किंवा मुस्लिम असेल किंवा 18 पगड जाती असतील, याच्यापैकी ज्या ठिकाणी जो उमेदवार योग्य असेल तो उमेदवार आमचा असेल. त्याप्रमाणे धुळे शहरामध्ये 2 राखीव आहे, शिरपूर आणि साक्री, आणि 3 ओपन आहे. तर या ठिकाणी आम्ही आज उमेदवारांची जाहीररित्या या ठिकाणी मागणी केलेली आहे की कोणाला जर या सकल मराठा समाजातर्फे निवडणूक लढवायची असेल तर त्यांची माहिती, बायोडाटा हे आमच्या कोर कमिटीकडे देण्यात यावा आणि आम्ही त्यांची शिफारस या ठिकाणी वरती करणार आहोत. आणि धुळे जिल्ह्यामध्ये, धुळे शहर मतदारसंघामध्ये मी स्वतः भानुदास बगदे, राजूदादा काळे, सुधाकरदादा बेंद्रे आणि विनोद जगताप हे उमेदवारीकरता इच्छुक आहे. आणि धुळे ग्रामीणमधून निंबा दादा मराठे हे उमेदवारीसाठी आज या ठिकाणी तयारी केलेली आहे.
रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. बांगलादेशमध्ये हिंदू अल्पसंख्याकांवर होत असलेल्या हिंसाचाराचा निषेध करण्यासाठी आज धुळे बंदची हाक देण्यात आली होती. या बंदच्या हाकेला धुळ्यातील साक्री आणि शिंदखेडा तालुक्यातून उत्स्फूर्त असा प्रतिसाद बघायला मिळाला. साक्री तालुक्यातील पिंपळनेर, निजामपूर, दहिवेल यांसह विविध ठिकाणी सकाळपासूनच या बंदला व्यापाऱ्यांकडून स्वयंस्फूर्तीनं उत्स्फूर्त प्रतिसाद देण्यात आल्याचं बघायला मिळालं.
बांगलादेशात हिंदूंवरती जो अत्याचार झालेला आहे, आपल्या हिंदूंच्या महिलांवरती, मंदिरांवरती जो आघात या समाजाने केलेला आहे, त्या बांगलादेशी समाजाचा साक्री व्यापारी असोसिएशन, साक्री पत्रकार संघ, सगळे राजकीय पक्ष तसेच पूर्ण हिंदू समाज, बीजेपी जैन प्रकोष्ठ यांच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करीत आहोत. या शांततेच्या निषेध मोर्चामध्ये काहींनी जो गालबोट लावलेला आहे, काल काही घटना घडलेल्या आहेत, त्याचाही आम्ही जाहीरपणे निषेध करीत आहोत. सगळ्या व्यापारी बंधूंना विनंती आहे, संध्याकाळी 7 वाजेपर्यंत कम्प्लिटली आपले प्रतिष्ठान बंद राहतील. सगळ्यांनी सहकार्य करायचं आहे आणि इथून जाताना जसं शैलेश भाऊंनी सांगितलं, शांततेने सगळ्यांनी जायचं आहे. कुठेही घोषणाबाजी करायची नाही, हुल्लडबाजी करायची नाही आहे.
मूक मोर्चा काढण्यात आला. जे बांगलादेशामध्ये जे हिंदू राहतात, या हिंदूंच्या घरांवर, हिंदूंच्या मुलींवर, त्या ठिकाणी असलेलं इस्कॉनचं मंदिर, हिंदूंच्या संतांवर त्या ठिकाणी बांगलादेशातील जे कोणी मुस्लिम धर्मीय आहे त्यांनी आपल्या हिंदूंवर अनेक प्रकारचे त्या ठिकाणी अत्याचार करत आहे. ज्या ठिकाणी हिंदूंचे घरं आहे त्यांचे घरं तोडले जात आहे. माझ्या हिंदूच्या माय भगिनीवर अत्याचार केला जातो आहे. म्हणून आज सबंध धुळे जिल्ह्यामध्ये आणि सबंध देशामध्ये आणि आज साक्री तालुक्यामध्ये आणि साक्री शहरामध्ये सकल हिंदू समाजातर्फे आम्ही सर्व व्यापारी, शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, गोरगरीब सर्व या ठिकाणी सगळ्यांनी मिळून सकल हिंदू समाजातर्फे साक्री शहर बंद आहे. आणि आज जरी आम्ही आता निवेदन देऊ तरी सुद्धा साक्री शहर आज पूर्णपणे संध्याकाळी 7 वाजेपर्यंत पूर्णपणे कडकडीत बंद असेल. आमचे जे प्रतिनिधी आहेत समाजाचे सर्वांनी, व्यापारींनी सगळ्यांना आम्ही विनंती केलेली आहे. आणि आज आम्ही तहसीलदार साहेबांना आम्ही निवेदन देतो आहे की येणाऱ्या काळात बांगलादेशातील हिंदूंवरचा अत्याचार थांबवला नाही तर साक्री तालुका आणि आम्ही सगळे मिळून याच्यापेक्षा तीव्र निषेध करू, एवढंच आमचं म्हणणं आहे.
बांगलादेशमध्ये जे काही घडतंय आणि त्याच्यामध्ये हिंदूंना जे लक्ष्य केलं जात आहे त्याच्यामुळे संपूर्ण देशभरामध्ये चिंतेचं वातावरण आहे. लोकांच्या मनामध्ये याबद्दल संताप आहे. आमची संपूर्ण सुरक्षा यंत्रणेला, सरकारला, सर्व राजकीय पक्षांच्या नेत्यांनाही विनंती आहे की जर तिथल्या हिंदूंवर होणाऱ्या अत्याचारांचं समर्थन करण्यासाठी या देशात जर कोणी बांगलादेशचे, पॅलेस्टाईनचे झेंडे फडकवणार असेल तर त्यांना शासन होणार आहे किंवा नाही.
आज ज्या घटना घडत आहेत त्याच्यामध्ये देशभरामध्ये अनेक राज्यांमधल्या गाव कसब्यांमधून हजारोंच्या संख्येने हिंदू समुदायाचेच नाही तर संपूर्ण राष्ट्रप्रेमी नागरिक जे आहे ते एकत्र येऊन याचा निषेध नोंदवत आहेत. त्याच्यामुळे आमची विनंती आहे सरकारला, तिथल्या तर हिंदूंचं संरक्षण कराच, पण ज्या कट्टरवादी इस्लामिक विचारांची पाठराखण करणारे लोक या देशामध्ये वाढत आहेत त्यांचासुद्धा बंदोबस्त सरकारने आणि सुरक्षा एजन्सीजनी करावा, अन्यथा संपूर्ण हिंदू समाजाला आणि राष्ट्रप्रेमी नागरिकांना त्यांचा बंदोबस्त करावा लागेल आणि मग जो काही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल त्याला संपूर्णतः सरकार आणि प्रशासन जबाबदार असेल याची आपण नोंद घ्यावी.
दुसरीकडे शिंदखेडा तालुक्यात देखील पुकारण्यात आलेल्या बंदच्या हाकेला प्रतिसाद देत सकल हिंदूंच्या वतीनं कडकडीत बंद पाळण्यात आला. यावेळी घोषणाबाजी करत सकल हिंदू धर्मियांच्या वतीनं प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. तर निजामपूर आणि दहिवेल या दोनही ठिकाणी मूकमोर्चा काढण्यात आला होता. यावेळी देखील प्रशासनाला निवेदन देत जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
या सर्व बांगलादेशात अत्याचार करतायत, पुरुषांच्या हत्या करण्यात येत आहेत, महिलांची अब्रू लुटली जात आहे, महिलांवर बलात्कार होत आहेत, अत्याचार होत आहेत. त्यामुळे आपल्या देशात त्यासाठी जो काही निषेध व्यक्त होत आहे, कारण आपल्या देशात सुद्धा तेथील आपले ते बांधवच, आपले ते हिंदू बांधवच आहेत. त्यासाठी आजची ही परिस्थिती तिथं निर्माण झाली, ही भारतात पण निर्माण होऊ शकते. त्यासाठी आपण संघटित राहावे, एकत्रित राहावे, एक आपली जूट राहावे, कारण पुढे काय घडेल याचं काही सांगता येत नाही. त्यासाठी आपण हा निषेध मोर्चा काढलेला आहे आणि यात सर्व पक्षीय मोर्चा आणि सर्व जनसमुदायाचा, सर्व जाती जातभेद न करता सर्वांचा हा मोर्चा झालेला आहे. त्यात सर्वांनी कुठलंही गालबोट लागू दिली नाही, शांततेत मोर्चा पार पाडला. इतकं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम.
हिंदवी स्वराज्य संस्थापक कुलछत्रपती शिवाजी महाराज, वीर महाराणा प्रताप, धर्मवीर शंभूराजे प्रथम त्यांना अभिवादन करून विषयावर येतो. बांगलादेशामध्ये जे अखंडितपणे हिंदू समाजावर, दलित बांधवावर आणि इतर या सर्व लोकांवर जे झालेला निर्घृणपणे अत्याचार, निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे, या बांगलादेशामध्ये या हत्या विषयावर पूर्ण देशाभर आक्रोश आहे. या हिंदू धर्मावरती आणि हिंदू समाजावरती खूप मोठा आघात आहे. ज्या हजारो वर्षापूर्वी जे जे मोगल राजामध्ये झालं होतं ते देखील आपल्या समोर होत आहे. हे आपल्याला कानावरती आलं, मीडियाच्या माध्यमातून देखील आलं. मानवी जीवनामध्ये इतकं निर्घृण हत्या, निर्घृण वागणूकता कदाचित मानवजाती विचार सुद्धा करू शकत नाही. इतकी भयंकर परिस्थिती आपल्या माता भगिनीला झाली होती. मित्रांनो, अंगाला काटे फुटतात अशी ती मीडियामध्ये आणि अशा त्या मीडियाच्या माध्यमातून अशा त्या घटना आपल्या डोळ्यासमोर आल्यात निष्पाप लोकांवर.
दरम्यान जिल्ह्यामध्ये पुकारण्यात आलेल्या बंद दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस प्रशासनानं चोख बंदोबस्त जिल्हाभरात ठेवल्याचं बघायला मिळालं. यामुळे कोणतीही अनुचित घटना जिल्हाभरात घडली नसून अतिशय शांततेच्या मार्गानं हा बंद पार पडलाय. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. अग्रवाल यूथ क्लबच्या वतीनं आंतरराष्ट्रीय स्तरावरील सुप्रसिद्ध फिजिओथेरपिस्ट आणि नॅचरोपॅथिस्ट डॉक्टर सुरभी धनवाला यांचं रविवारी सायंकाळी 6:30 वाजता छत्रपती महाराज अग्रसेन हॉल, पांझरा नदी या ठिकाणी आरोग्यविषयी बहुमोल असं मार्गदर्शन लाभणार आहे. तरी समाज बांधवांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन अग्रवाल यूथ क्लबचे अभिषेक अग्रवाल यांनी मूळ धुळे मराठी पत्रकार संघाच्या कार्यालयात झालेल्या पत्रकार परिषदेदरम्यान केलंय.
महाराष्ट्र राज्य अग्रवाल युवा संमेलन, अग्रवाल समाज धुलिया, अग्रवाल यूथ क्लब धुलिया आने वाले 18 अगस्त को, रविवार 18 अगस्त को माता माधवी फिजियो सेमिनार का आयोजन किया गया है. डॉक्टर सुरभि धानवाला, प्रसिद्ध फिजियोथेरेपिस्ट डॉक्टर सुरभि धानवाला पुना से यहाँ धुलिया आई है और 7 लाख लोगों के ऊपर का गुर्दे का ऑपरेशन उन्होंने बचाया है.
नी रिप्लेसमेंट बचाया है. मैं यूथ क्लब की ओर से, महाराष्ट्र राज्य अग्रवाल युवा सम्मेलन की ओर से सभी से रिक्वेस्ट करूंगा कि धुलेकर जनता ने ज़्यादा से ज़्यादा इसका लाभ ले ले. आप सभी से रिक्वेस्ट करूंगा कि सेमिनार रविवार शाम 6:30 बजे से अग्रसेन हॉल, नदी किनारे, धुलिया, अवश्य पधारे.
धुळे जिल्हा अग्रवाल समाज व अग्रवाल यूथ क्लब सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर असतो. ज्येष्ठ नागरिक व त्यांचा सांभाळ करणाऱ्या गरजू रुग्णांसह समाज बांधवांसाठी नैसर्गिक उपचार पद्धतीनं diabetes, cervical spondylosis, frozen shoulder, Parkinson disease, tie in elbow, headache, migraine, nerve root compression, flat foot, hip replacement, गुडघे, सांधेदुखी, पाठदुखी यांसह विविध स्वरूपांच्या आजारांवर अतिशय प्रभावी असं मार्गदर्शन सुप्रसिद्ध फिजिओथेरपिस्ट आणि नॅचरोपॅथिस्ट डॉक्टर सुरभी धनवाला करणार आहेत. यामुळे या सेमिनारसाठी सर्व धुळेकरांनी उपस्थित राहावं असं आवाहन अग्रवाल यूथ क्लबच्या वतीनं करण्यात आलंय. पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.